आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय माजी पालकमंत्री महोदय ज्या माझ्या समोर उमेदवार आहेत, त्यांना माझा जाहीर या अंबानगरीच्या पुण्यनगरीतून तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही जर खरंच बोलत असलात, खरंच वागत असलात, तर या परळी विधानसभा मतदारसंघात मी परवा गेलो होतो. त्या परळी विधानसभा मतदारसंघातल्या सिरसाळा सर्कल मधल्या गावातील कमीत कमी 15 ते 20 गावच्या लोकांनी सांगितलं. वडवणी गावात आज होतो, जिम्मेदारीने सांगतो, इमाने इतबारे सांगतो की तिथले लोक काय म्हणतात. आदरणीय साहेब, तिथले लोक गोर गरीब, ज्या मजुरांनी ऊस तोडलाय, ज्या मजुरांचे वाहनदारांचे पैसे तुमच्या कारखान्याकडे करोडो रुपये आहेत. तळमळीने लोक म्हणतायत, डोळ्यात पाणी आणून सांगतायत की वैद्यनाथ कारखान्याकडे माझे एवढे पैसे आहेत, 200-200 रुपये, कुणाचे 3 लाख, कुणाचे 4 लाख, कुणाचे 5 लाख. अरे ते पैसे अगोदर द्या, त्याच्यानंतर एवढा खर्च करा निवडणुकीवर. लोकांचे पैसे कसं काही वाटत नाही तुम्हाला? लोकांचे एवढे पैसे ठेवून तुम्ही मतदारसंघात जाता फिरायला, लोकांनी जॉब विचारला तर त्याच्यावर पार गुन्हाच दाखल. आदरणीय पालकमंत्री महोदय, परत मी इकडे आलो घाटनांदूर सर्कलमध्ये. घाटनांदूर सर्कलच्या गावागावात फिरत असताना तिथले लोक म्हणले, पणगेश्वर कारखान्याला आम्ही ऊस दिला, आम्ही नोकरी करत होतो, आम्ही वाहतूकदार ठेकेदार आहोत, आमचे पैसे कारखान्याकडे आले. पणगेश्वरच्या अवस्था तीच. पुन्हा अंबाजोगाईच्या कार्यक्षेत्रात काही लोक एक तर पट्ट्यामध्ये अंबाजोगाईचा त्यांनी चालवला एक वर्ष, 200 रुपयानं त्यांचं बिल दिलं नाही असं लोक म्हणतात. आणि मग तुम्ही कुणा कुणाचं काय काय बुडवता? आणि मग आता कसं चलल? एकदा तरी या लोकांना जॉब द्या की आम्ही खरे बुडवे आहोत. हा बजरंग सोनवणे कुणाचा बुडवा नाही. गेली सलग 11 वर्ष झालं मी साखर कारखाना चालवतो आणि बीड जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यात चांगला भाव नव्हे, एक नंबरचा भाव द्यायचं काम मी करतो. आणि तुमच्या इथं उठले, इथं बसलेले जेवढे कुणी असतील किंवा जिथून कुठून ऐकत असेल, त्याच्या एकाही माणसानं म्हणलं की माझं बिल या बजरंग सोनवणे दिलं नाही तर आदरणीय साहेबाची माफी मागून मी निवडणूक होईल. काय बोलताय? तोडणी वाहतूक ठेकेदार नाही, माझ्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याचा पगार मी वेळेत देतो आणि तुम्ही काय करताय? तुम्हाला काय चलवता येत आहे? आणि तुम्ही म्हणतात की बजरंग सोनवण्याची स्थिती कशाची आहे मला बघावं लागल. आदरणीय मुंडे साहेब, 15 वर्ष काही तुम्ही पट्टी बांधली होते?
माझ्या बरोबर तुम्ही आम्ही संसार केलाय. आता संसार म्हणलं की नवरा बायकोचाच नाही, मित्रा मित्राचा सुद्धा होऊ शकतो. हा, मग तवा दिसलं नाही का? मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हणताय की मी पवार साहेबाला सांगून या बजरंग सोनवणेला उमेदवारी दिली. पहिल्याच बाईट मध्ये म्हणलात, पहिल्याच बाईट मध्ये, आणि तो तिकडे झाला गेला. तुम्ही दिली मला उमेदवारी म्हणताय साहेब, तर मग तुम्ही उमेदवारी दिली त्यावेळेस मला माझ्या शेतीत काय पिकते दिसलं नाही, तेव्हा कशी दिली? 2019 ला तुम्ही मला उमेदवारी देताना बजरंग सोनवणे खूप चांगला आहे असं सांगितलं, आणि आज कुठं बिघडलं की बजरंग सोनवणे फलान आहे, बिस्तान आहे? अरे खरी गुंडागिरी आणि दादागिरी कुणाची असेल परळीच्या मैदानात येऊन सांगल. याच्याकडे माझे कागद आहेत, पुरावे आहेत. परळीच्या साहेब नगरपालिकेमध्ये फक्त आणि फक्त कागदावरच विकास यांनी केला. हे जर खोटं असेल तर तुम्ही म्हणाल त्या चौकशीला समोर जाईल, सिद्ध करून दाखवल तुम्हाला. तुम्ही आमच्यावर काय बोलता? अरे गोदावरीमध्ये केंद्रेकर नावाच्या कलेक्टरने एक वाळू सील करून ठेवली, ती वाळूचा एक कण सुद्धा तुम्ही या गोदावरीच्या पात्रात ठेवला नाही आदरणीय साहेब. आणि ते कोण लोक आहेत? कुणाच्या 40-40 गाड्या चालतात, तुम्ही कुणा कुणाला दाब देताय? आणि आदरणीय साहेब तुम्ही काय म्हणताय की तुझ्या गाडीत गांजा ठेवेल, तुझ्यावर केस करेल. किती लोकांवर करणार? या बीड जिल्ह्यातल्या 21 लाख मतदारावर तुम्ही केस करणार? तुम्ही परळीत आलात पहिल्याच दिवशी उमेदवार महोदया, आताच्या खासदार ताईसाहेब आणि आमचे पालकमंत्री भाऊसाहेब गडावर आले आणि तिथं काय बोलले? बीड जिल्ह्यातली जनता उघड्या डोळ्याने ऐकते. तुम्ही म्हणलात की आम्ही तिघ एक झालो, आम्ही तिघ मिळून बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणार. हा, अरे हे कुठं तुमची काय चाललंय? बीड जिल्ह्यातली जनता आमच्या तुमच्या आमच्यासारख्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रारब्ध ठरवायची ताकद बीड जिल्ह्यातल्या जनतेत आहे. नेत्यात कुठल्या जनतेचा प्रारब्ध ठरवायची ताकद नाही.